आम्हाला हिंदुत्व शिकवताय नरेंद्र मोदी, amit shah, देवेंद्र फडणवीस. तुम्ही कधी हिंदू झालात? हा, तुम्ही कधी हिंदू झालात? एक सुंदर वाक्य आहे, जो जितका पापी, कपटी आणि पाखंडी असतो तो स्वतःला हिंदुत्ववादी असल्याचं ढोंग करतो. आम्ही ते करत नाही, आम्ही आहोत. आम्हाला बाळासाहेबांनी बाळकडू दिलेला आहे. आणि आजच्या शिबिराचं जर म्हणाल तुम्ही तर तोच एक संदेश आहे की आम्ही लढायला तयार आहोत. तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करा, आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहायला आम्ही सज्ज आहोत. आम्ही आमच्या नेत्याच्या पाठी उभे राहू, ठामपणे उभे राहू, महाराष्ट्रात उभे राहू, देशात उभे राहू. आणि तुमचं जे ढोंग आणि पाखंड आहे हे उघडं पाडू.